छत्रपती शिवाजी महाराज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले वंदनीय राष्ट्रसंत तुकडूजी महाराज वैराग्यमूर्ती गाडगे महाराज या सर्व महामानवांना आजच्या या कार्यक्रमाच्या सुरुवातीला या ठिकाणी वंदन करतो नमन करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं या ठिकाणी प्रामुख्यानं मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे नेते देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी साहेब या मंचावर या ठिकाणी उपस्थित सर्व आदरणीय नेते आणि ज्यांच्या ताकतीवर आपण जी निवडणूक लढली आणि ज्यांच्या ताकतीवर या महाराष्ट्रामध्ये दहापैकी पैकी आठ जागा आपण या ठिकाणी जिंकल्या ते राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते सर्व सैनिक सर्वप्रथम साहेबांना आणि राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला या रौप्य महोत्सवी वर्षाच्या मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आज यानंतर मान्य साहेबांना आपल्याला ऐकायचं आहे अनेक वक्त्यांना आपल्याला ऐकायचं आहे त्यामुळे मी फार जास्त वेळ आपला घेणार नाही पण तू सर्वात पहिले माननीय शरदचंद्रजी साहेबांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी विदर्भामध्ये फक्त एक जागा लढवली आणि विदर्भामध्ये एक जागा लढवून फक्त वर्ध्याची जागा त्यांनी मागितली आणि वर्ध्याच्या जागेवर पवारसाहेबांनी माझ्यावर विश्वास टाकला मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि त्या ठिकाणी भरघोस मतांनी त्यांच्या आशीर्वादाने मी या ठिकाणी निवडून आलो त्याबद्दल त्यांचं मना मी मनापासून या ठिकाणी सर्वप्रथम आभार मानतो वास्तविक पाहता माझा राष्ट्रवादी पक्षासोबतचा संबंध जर आपण बघितला तर मी कायम याच्या पहिले महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये तीन टम काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणून मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे परंतु यावेळेला खासदारकीची संधी मिळाली आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की एकोणतीस मार्चला एकोणतीस मार्चला माझ्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश झाला तीस मार्चला माझी जयंत पाटील साहेबांनी तिकीट घोषित केली राष्ट्रवादी पक्षाकडनं दोन तारखेला मी नॉमिनेशन भरलं आणि येणाऱ्या या चार तारखेला आपल्या सर्वांच्या आणि पवारसाहेबांच्या आशीर्वादानं मी या ठिकाणी खासदार झालो आणि वास्तविक पाहता ही जी किमया आहे मला तरी वाटतं की ही किमया कोणी साहेबांपेक्षा दुसरं कोणी करू शकत नाही मला आठवतं की ज्यावेळेला माझे मामा माने अनिलजी देशमुख साहेब यांचा मला कॉल आला आणि त्यांनी मला सांगितलं की तुझं नॉमिनेशन भरण्याकरता स्वतः शरदचंद्र पवार साहेब येणार आहेत त्यावेळेला मला एकदम आश्चर्याचा धक्का बसला कारण की विदर्भातलं ऊन इतकं प्रचंड दोन एप्रिलला जवळपास छेचाळीस सत्तेचाळीस डिग्रीच्या उन्हामध्ये साहेब माझा नॉमिनेशन फॉर्म भरण्याकरता नॉमिनेशन अर्ज भरण्याकरता तीन तास माझ्यासोबत मिरवणुकीने त्यानिमित्तानं स्वाध्याय मंदिरपासून तर कलेक्टर ऑफिसपर्यंत गेले तीन तास सत्तेच्या छेच्या सत्तेच्या डिग्रीच्या उन्हामध्ये पवारसाहेब माझ्यासोबत त्यावेळेला होते आणि पवारसाहेब मी आपल्याला सांगू सांगू इच्छितो की आपली आपला जरब इतका या देशाच्या राजकारणामध्ये आहे की आपण माझा नॉमिनेशन फॉर्म भरण्याकरता आले आणि त्याच्यानंतर माझा पराभव करण्याकरता वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना यावं लागलं त्याचबरोबर माझ्या वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीजींना यावं लागलं माझ्या वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये बांधकाम मंत्री, मंत्री नितीन गडकरी साहेबांना यावं यावं लागलं अजितदादा पवारांना यावं लागलं देवेंद्र फडणवीसांना यावं लागलं सुधीर मुनगटीवारांना यावं लागलं चंद्रशेखर बावनकुळेना यावं लागलं आणि त्याचबरोबर हंसराज अहिर जे माझे केंद्रीय गृहमंत्री होते त्यांना सुद्धा यावं लागलं फक्त आपण नॉमिनेशन फॉर्म भरण्याकरता माझे आले आणि देशाच्या मुख्यमंत्र्यापासून तर उत्तर प्रदेशच्या मुख्य देशाच्या पंतप्रधानापासून उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत प्रत्येकाला माझ्या मतदारसंघामध्ये येऊन त्या ठिकाणी प्रचार करावा लागला ही जी ताकद जी नावाची आहे ही ताकद खऱ्या अर्थानं पवारसाहेबांच्या नावाची हे त्या निमित्तानं पण लक्षात घेतलं पाहिजे आणि ज्या पद्धतीनं रोहितजींनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं की साहेब आता काही वर्ष दिवसामध्ये पंच्याऐंशी वर्ष त्यांचं पूर्ण करतात पंच्याऐंशी वर्षामध्ये पदार्पण करतात आणि महाराष्ट्राच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पंच्याऐंशी आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आपण त्यांना त्या भेट म्हणून दिले पाहिजे अशी अपेक्षा जी या ठिकाणी रोहितजींनी या ठिकाणी केली त्याच्याकरता जीवाचं बाजी लावण्याचा प्रयत्न आम्ही त्यानिमित्तानं करू रक्ताचं पाणी आम्ही करू हा शब्द या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी या ठिकाणी पवारसाहेबांना या ठिकाणी देतो आणि पवारसाहेबांच्या विचाराचं सरकार येणाऱ्या या महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये आल्याशिवाय राहणार नाही हा संकल्प आजच्या या रौप्य महोत्सव या वर्षामध्ये या निमित्तानं आपण करूया ही एक अपेक्षा मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो या ठिकाणी दहापैकी आठ खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत मी या देशातल्या सर्व लागणीकारांना महाराष्ट्रातल्या सर्व मतदारांना या ठिकाणी आश्वासन करतो की तुमच्या प्रत्येक न्याय प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम हे आम्ही आठही लोक देशाच्या संसदेमध्ये करू हा विश्वास मी या ठिकाणी आपल्याला देतो या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या वर्धा जिल्ह्याचे सन्मान्य खासदार मान्य राम रामदासजी तडस हे त्यावेळेला होते दहा वर्ष त्यांनी खासदार म्हणून त्या ठिकाणी काम केलं आणि मध्यंतरी आमच्या कार्यकर्त्यांनी आमच्या वर्धा जिल्ह्यातल्या एका सरपंचानी साहेबांना फोन केला आपलं माफ करा तडस साहेबांना फोन केला आणि त्यांना सांग विचारलं की संसदेमध्ये ज्यावेळेला शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये जेव्हा चर्चा चालू होती त्यावेळेला साहेब तुम्ही बोलले का नाही तुम्ही आमचे खासदार आहेत तुम्ही आमच्या प्रश्नावर बोलायला पाहिजे होतं त्यावेळेला आमच्या जिल्ह्याचे सन्मान्य खासदार रामदासजी तडस साहेब हे त्यावेळेला बोलताना बोलले होते कि, जा संसदे मान, संसदे की ज्या मुद्द्यांमुळं सरकार अडचणीत येईल असे मुद्दे संसदे संसदेमध्ये मांडण्याची परवानगी आम्हाला नाही आणि जर देशाचे दे पंतप्रधान मोदी साहेब असो किंवा मान्य अमित शहाजी असो यांनी आम्हाला जर नाही म्हटलं तर आम्हाला त्याच्यावरती काही जाता येत नाहीत शेतकऱ्यांचे प्रश्न असो की शेतमजुरांचे प्रश्न असो ज्या प्रश्नाच्या माध्यमातून सरकार अडचणीतील ते मुद्दे आम्ही संसदेमध्ये मांडू शकत नाही अशा पद्धतीची ऑडिओ क्लिप ही आमच्या खासदारांची त्यावेळा व्हायरल झाली होती मी या निमित्तानं आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की आता हे जे आठ खासदार आपण या ठिकाणी निवडून दिलेले या आठ खासदारांना खाली बसवण्याचं काम या देशाचे पंतप्रधानही करू शकणार नाही मोदी करू शकणार नाही आणि शहाही करू शकणार नाही तुमच्या प्रत्येक प्रश्नाला न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी आमच्या माध्यमातून ही राहील ही ग्वाही मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी देतो आणि फार जास्त न बोलता शेतकऱ्यांचे प्रश्न असेल प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न असेल शेतमजुरांचे प्रश्न असेल युवकांचे प्रश्न असेल महिलांचे प्रश्न असेल प्रत्येक प्रश्नाकरता आम्ही आपल्या सोबत आहे हा विश्वास मी या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी पवार साहेबांना माझी नम्र विनंती आहे पवारसाहेब की जेव्हा आपण या ठिकाणी भाषण करावं आता शेवटचं भाषण आपण करावं लागतं त्यावेळेला इथं बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला एक आपण आदेश दिला पाहिजे की एक घटना जी काही दिवसापूर्वी काही महिन्यापूर्वी आपल्या महाराष्ट्रामध्ये घडली परंतु आता ती घटना लोका आता लोकांना न्याय देण्याकरता आता आपण राष्ट्रवादी पक्षाने पाऊल उचललं पाहिजे ही एक अपेक्षा मी या ठिकाणी आपल्याला करतो मला या निमित्तानं आपल्याला सांगावच वाटतं की मागच्या एक जुलैला एक जुलै दोन हजार तेवीस ला समृद्धी एक्सप्रेस वर एक मोठा अपघात झाला होता पंचवीस लोक त्या अपघातामध्ये मरण पावले होते पंचवीस पैकी चौदा लोक आमच्या वर्धा जिल्ह्यातले होते अकरा लोक बाहेरच्या ठिकाणचे होते आणि पंचवीस लोक त्या ठिकाणी मरण पावल्यानंतर त्यावेळा तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे समृद्धी एक्सप्रेस गेले होते आणि तिथं जाऊन त्यांनी त्यावेळेला घोषणा केली होती की जे लोक जे लोक या अपघातामध्ये मरण पावलेले आहेत त्याच्या प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीला पंचवीस पंचवीस लाख रुपयाची मदत ही महाराष्ट्र शासनाकडून दिल्या जाईल आजची तारीख आहे दहा जून येणाऱ्या एक जुलैला समृद्धी एक्सप्रेस वेच्या अपघाताला आता एक, एक वर्ष होणार आहे परंतु सरकारने दिलेला शब्द अजूनपर्यंत सरकारने पूर्ण केलेला नाही त्या अपघात इतका भीषण होता की त्या अपघातामध्ये पंचवीस लोकांचे अक्षरचा कोळसा होऊन गेला अक्षरचा कोळसा होऊन गेलं एक तर अकरा महिन्याचा बारा महिन्याचं बाळ होतं ते सुद्धा त्या ठिकाणी कोळसा होऊन गेलं पंचवीस जणांचा कोळसा झाला त्या ठिकाणी आपले उपमुख्यमंत्री जातात आणि पंचवीस लाखाची घोषणा करतात येणाऱ्या एक जुलैला आता एक वर्ष पूर्ण होऊन राहिलं परंतु एकाही कुटुंबाला त्यांनी आतापर्यंत ती मदत दिलेली नाही मध्यंतरीच्या काळामध्ये मी त्या सर्व प्रकल्प त्या ज्या सर्व अपघातामध्ये मरण पावलेल्या कुटुंबातल्या लोकांची एक बैठक घेतली त्यावेळे त्यांनी माझ्याकडे एक माफक अपेक्षा व्यक्त केली त्यांनी एक फक्त माफक अपेक्षा माझ्याकडे या ठिकाणी व्यक्त केली की जरी आम्हाला आमचे पंचवीस लाख जरी तुम्ही देत नसाल तरी फक्त सरकारने इतकं करावं की माझ्या तोंडातून पंचवीस लाख रुपयाची रक्कमेची जी काही घोषणा आहे ती अनावधनानं झाली एवढं तरी कमीत कमी मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी घोषित करावं इतकी माफक माफक अपेक्षा त्या सर्व लोकांनी केली परंतु पंचवीस लाखही दिले नाही आणि अनावदानानं ना माझ्या तोंडातून पंचवीस लाख रुपये निघालं हे सुद्धा त्यांनी आतापर्यंत बोललेले नाही त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण देश राज्यामध्ये समृद्धी एक्सप्रेस वेमध्ये मरण पावलेल्या लोकांना न्याय देण्याच्या भूमिकेकरता एक आंदोलन त्या निमित्तानं उभारल्या जावं ही एक अपेक्षा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी करतो आणि निश्चित आपल्या पक्षाच्या माध्यमातून या सर्व पंचवीस लोकांना आपण न्याय मिळवून देऊ हा विश्वास मी करतो। आनि या ठिकाणी व्यक्त करतो आणि या लढ्याकरता आपण सुद्धा सर्वांनी तयार राहावं इतकी एक अपेक्षा करून पुढच्या अनेक वक्त्यांना या ठिकाणी बोलायचं आहे त्यामुळे मी माझ्या शब्दांना या ठिकाणी विराम देतो आणि सर्वांचं मनापासून आभार मानतो धन्यवाद सन्मान्य खासदार काळी साहेबांचं सा पुन्हा एकदा अभिनंदन आणि यानंतर आमंत्रित करते बीड लोकसभेचे जायंट किलर खासदार सन्मान्य